ए, मी माझ्या सासूला मारलं ग, खूप मारलं मी माझ्या सासूला बाई ग. खूप दुःख प्रकट होत आहे माझ्या मनात. काय करू काय नाही ग. बाई बाई बाई, माझी नणद बाई येतो म्हणे, फोन लावून सांगा ग, तुझी माय कुठे गेली काय मी आज घरी येऊन राहिली म्हटलं, तू काही येऊ नको म्हटलं बापा, तर ती काही आली नाही बाई. माझी सासूबाई किती मारलं मी, मला खूपच दुःख व्यक्त करावं लागत आहे आता. आ उ ई. अय म्या अडसर रस्त्यावर बोंबल तर काय लोकांना माहित नाही तुला मारला म्हणून. आता लोकांसमोर बोंबलशील काय मारला म्हणून. सासू कुठे गेली, सासू कुठे गेली असं बोंबललं माय. हेंबाळ माय मारलं म्या मारलं बोंबलून राहिली, पागल आहे बापा. अगं बाई हो, आ, देवा बाई ग, माझी सासू कुठे गेली, कुठे गेली असणार? माझी माय आडू ग सासू, भोळा बाबळा सासरा, पण तो कधीच गेला. माय माय सासू कुठे गेली वा बाबा? आ, ओ, काजल कमला, <laughs> बाई सासू कुठे गेली हो बाबा? 1.5 महिना मी गावात होती, तिलाच गेला माय नवऱ्याचं माय पोराचं वा बापा. कुठं गेली वा माय माई सासू? सासूबाई ये ना वा बापा. सासूबाई तुमची लयच आठवण येऊन राहिली बापा, तुमच्या आठवणीत काही मरून नाही जाऊ मी. सासूबाई या ना जी या ना, आत्याबाई म्हणतो मी, मामीजी म्हणतो, या ना जी या ना. लढू नको माय काजल, लढू नको बापा. असं तुझी सासू असं नो बापा, कोणत्या नातेवाईकाच्या घरी गेली असं नो बापा. अन तिले काही नंबर माहित नसन ना, त्या नातेवाईकाजवळ काही तुझा नंबर नसल तर फोन काही लावला नाही व बापा. काजल लढू नको माय, लढू नको व माय. खरंच बाई सासवाला चांगले असते ना माय, असं नाही वा बापा, दुश्मनासोबत असं नाही वा वा माय. पाहू आपण पता काढू बाबा त्या सासूचा. नको लढू व बापा, नको लढू माय काजल. मग नाही ते काय माय, लढून काही फायदा नाही व बापा, लढू नको लढू नको व माय. पाहिजे इकडे बोंबलशील बोंबलशील ना, तुझी सासू तिकडे बांधली आहे तर उठन ना बाहेरून मार बोंबलन कुत्र्यासारखी, आणि पुरं गाव इथं जमाय होईन ना, ते पचका होईन. म्हटलं पहिलेच तर आपल्याला लोक व्हॅल्यू नाही देत, आणि जेवढी राहिली सुली व्हॅल्यू आहे ते खतम करायची असं तर त्या सासूले इथून महिना 2 महिने घराच्या बाहेरच नाही निघू द्यायला का. बाहेर निघायचं असेल तिला पागल करून टाक तू पुरी. आता पागल करायला सांगून राहिली मी तुले. माय हो बाई, मी काही विचारच नाही केला बाबा, तो विचार करायला. चल ना घरात, चल ना, त्याचं तोंड दाबतो ना अजून, अशी कशी पागल नाही होत ते. इंजेक्शन लावतो ना तिला पागल व्हायचे, आणतो ना कोणते इंजेक्शन आणतो आणि टोचतो तिले. मेली तर मेली, राहिली तर राहिली. मेली तर एकाने विहिरीत नेऊन टाकून द्या ना, तर एकाने नदीत नेऊन टाकून द्या, वायत वायत चालली जाते. कोणाला माहित पडते वर रात नेलं तिले नाही काय. अहो, चल ना अंदर, चांगली याले करून चापटा मारून तिले. चल ना. का वा ते गावदन दिसूनच नाही राहिलं शांताबाईचं. आ ते भुरी भुरी नागिन दिसून राहिली, काली नागिन दिसून राहिली. आणि ते आमच्या इथे ते पदर झाकू झाकू ठेवते, गंगी डंगी आ पार्वती आणि ते बापा शांती मोठल्या <laughs> जाऊ दे, मला काही बोलायला लावते ते. आणि ते एक रश्मी बैताळ तोंडी. असं नो बापा, असं नाही तर माई माय सासूच्या घोरात आहे वा बापा.
सासूजी कुठे गेले तुम्ही जी? लवकर भेटा मला. जाऊ दे ना माय, नवऱ्याला तर काही माहिती पडली नाही, त्याने विचारलंही नाही माय माय कुठे गेली म्हणून. नुसतं मूत पेते तमाशे करते व. हो ना, तर मीच नाही सोडून दिलं. माया पोरगा आहे माय ना, माया पोरगा तर विचारते नाही. माया पोरगा शाळेत जाते, आजी आहे का आहे नाही तो विचारते बाई माया पोरग. मी सांगत असतो आजी बाबू गेली गावाला. हो काय सांगू माय काजल तुझ्या सासूचं बापा, त्यांना माय तू तरी सासू म्हातारी होती वा बापा. माई जवान पोरगी कुठं गेली ना काय गेली अजूनही आता पता नाही लागला. काय करू माया पोरीसाठी मी? कोणा पयोली, कोणा काय केलं, करणी केली का काय केली माय, माई पोरगीच नाही दिसून राहिली बापा. कुठं गेली ना काय गेली तवा माय. माय भुलूनच गेली बाई. श्रद्धा कुठे गेली हो अजून माहितीच नाही पडलं का व? कुठं माय माहीतच नाही पडलं ना कुठं गेली पोट्टी ना कुठं नाही तर बापा. सारं माय जीवाला घोर लावून गेली, कुठं गेली ना काय गेली तर. आणि 2-3 दिवस झाले मी नाही काही टेन्शनच नाही घेतलं असं म्हटलं बाई. आता आपल्यासारखे चाय तिला लागले असेल मग नवरा पाचे, आणि ती गेली असेल मग कोणासोबत, वाटलं तिला वापस चांगला असेल तिच्या जवळ राहील म्हणून मी काही टेन्शन घेऊन नाही राहिली. अहो तर हात चांगला मौका आहे ना, जाणं त्या गंगाच्या घरावर जाऊन पळणं, करणी केली म्हणा नाही हिनं माझ्या पोरीची बली दिली म्हणा. लोकांच्या नजरेत जर गंगाले वाईट ठरवायचं असेल तर गंगाले शिवाय देतो 2-4, जाय कोणीच काही नाही म्हणत तुले, म्हण माझ्या पोरीले खाल्लं म्हणा हिनं म्हणा, हा हिनंच करणी केली म्हणा, जाणं व बोलणं तिले तिकडे जाऊन जे का जरासं दिमाग लावत जाणं कोणत्याही गोष्टीत. मैं हो भाई ये तो मैं भूल ही गई, ये तो सुनहरा मौका है गंगा को शिवाय देने का, डांटने का, ये तो मेरे को मौका ही मिल गया. हाँ अब मैं तीर पे निशाना लगा रही हूँ नहीं क्या? हो चल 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 ना, मी येतो त्यासोबत. नाही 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 तुम्ही नका येऊ, मीच जातो, मीच काढतो तिची चांगली धुवून. हो बाई पहिले माझ्या सासूजवळ चला हो बापा. हा चला माझ्या सासूजवळ चला, पाहू तिची हालत कशी आहे तर चला बरं. हो चल बापा चल. चल ग सखे, चल ग सखे, काजलच्या सासूला भेटायला. ए महाराणी, ए दुर्पता, ए माझी सुपर्णखा, काय हवंय ग तुला? पाणी पाहिजे का माय? पाणी द्यावं माय माया सासू. अमाय जेवण देऊ का मा? अरे जेवण देऊ का तुला? अरे ए माझी मामीजी, ए माझी नवऱ्याची माय, अरे अरे सुपर्णखा तुला काय पाहिजे ग? नवरा करून पाहिजे का सांग, नवरा करून देते तुला, सांग ना मला. अरे अगं तिला काहीच हवं नाही, तिला नवरा करून हवाय आता ह्या वयात. हो ग माझी सुपर्णखा, तुला मी हँडसम नवरा करून देते, सांग करायला तयार आहे का? हा गुजुडी गुजुडी सांग ना ग. ए महाराणी सुपर्णखा, <laughs> ए धुरपता सांग ना ग, सांग ना. ओ सोड सोडा बाबा, आई असं जीव हायच वाटते हिच्यात अजूनही वाटते. म्या म्हटलं बाई पडलीस म्हटलं मुरदाड, कायची मुरदाड पडते हे? पहिले पुंजले खोळं खाडं आता बसली देवा पुढं बोलायला लावते मले. अव पहिले मार मटण खाल्ले तिनं आणि आता देव पुंजते सांजरी. हो ना तर काय जवानी जाते का हो, जवानी झाली हिची. लवकरात लवकर हिचा हिसाब लावा लागन, नाही गेले नाही का मले टाकून द्या लागन. हो म्हणजे कुठं ना कुठे टाकून द्या लागन, कारण की हे माई बेडरूम आहे बापा. हा इथं आम्हाला झोपा लागते आणि इले इथं ठेवण तर मग झालं बापा, वास येते सारा हिच्या अंगाचा न पाहा लागन, हिचा बंदोबस्त लावा लागन बापा. अम्मा हे तुझी बेडरूम होय? हो.
पाहिशील तर घर तर असं आहे माहिती वालं, बेडरूम म्हणून राहिली. चांगले चांगले घर राहते, त्याच्या अंदर बेडरूम राहते बाबा. हे बेडरूम तरी वाई का हो बापा? हे खोपडं ना मोपडं मातीचं याले बेडरूम म्हणून राहिली तू. हे म्हण नाही हे याले हे हे वसरी मसरी ते पसरी बिसरी काही म्हणत नाही काय बाबा ते आपल्या खेड्यात? काय म्हणते बापा ते? त्या अंदरच्या खोलीत बापा, खोली गेली म्हण बापा, बेडरूम म्हणून राहिली. हे बेडरूमच्या लायकीची रूम तरी आहे का हो बापा? जे काही असेल ते बापा, आम्ही झोपतो नाही तर काही असो बापा, आमचं गरिबी गरिबी कसंही असो बेडरूम आहे ना आमचं बेडरूम स्पेशल स्पेशल. म्हणून म्हटलं बाई झोपायला लागते आम्हाला, तर माझ्या सासूला टाकून देतो म्हटलं बाई बाहेर कुठं, पण कुठं टाकावं काही समजायला नाही बापा. पाय बापा कुठे टाकतं तर. एक काम करतो, इले नाही का मी हॉलमध्ये मस्त पडद्या मागं बांधून ठेवतो हॉलमध्ये. आणि बेडरूम कसे आम्हाला झोपाय गिपायला लागते बापा. हो, इले हॉलमध्येच बांधून ठेवतो मी. <laughs> काय माय हॉल तरी बघा त्या इथं तर वसरी म्हणा, वसरी वसरीत बांधून ठेवतो म्हणा. आणि वसरीत म्यारसारखी बांधून ठेवशील तर कोणी येणं जाणं मला दिसत नाही का? हे ऊ करते ना माय, बोंबलते बोंबलते ना, ख्या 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 करते ना. इले बाई मी एक सांगतो ना तुले, इले चुपचाप मध्ये घेऊन जा ना वावरात बांधून ठेवले. जेवढ्या दिवस राहीन तेवढ्या दिवस मेली म्हणजे तिथं त्या विहीर आहे ना, त्या विहिरीत टाकून देतो मग, सांगून राहिली मी. <laughs> हा, जे काही असेल ते हाव बिचारे, मी वसरीत बांधन तर लोक दिसून पडन बापा. एक काम करतो मग वावरातच बांधतो, आहे का नाही? वावरातच बांधणं बरोबर राहील नाही? हो, वावरातच बांध बापा. अगं बाई माझी सासूबाई किती गोड गोड आहे ग तू. आ बरं बरं ठीक आहे ना, ठीक आहे. तुला मी इथं नाही ठेवत, त्या पोरीला कधी बलावन मी, आ त्या मैतीवर बलावन. आ तो इथे माय कुठे गेली काय माहिती, तू तेरवी करण मी. आ ज्या दिवसपासून तू काय चल म्हणन बाई, तेरवी तरी करून टाका म्हणन बापा, नाही दिसली माई सासूबाई. आ तेरवीले बलावन, त्या पोरीले टेन्शन नको घेऊ, आ टेन्शन नको घेऊ तू आता बिंदास्त मर, काही टेन्शन नको घेऊ. चल बाई मी चालली बाई माया घरी. हो माया भाऊ येतो म्हणते, माया भाऊ बी येते. चल बाई मी जातो भांडण कराले, भांडण करायला जातो मी गंगाजवळ. हो या बाई तुम्ही, मग यांचं अरेंजमेंट लावू आपण काय लावायचं आहे ते. हो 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 बाई, तुम्ही तोपर्यंत तुमच्या सासूबाईला पाणी गिनी पाजा, जीव खाऊ घाला नाही का, मरता खेपी काही ना काही पोटात अनाज तर राहिलं पाहिजे बापा. हो बघते ना मी माझं काय करायचं तर, या तुम्ही. हो हो ठीक आहे. कुठे गेला वा आता? आ कुठे गेला म्हटलं? डुक्कर तोंडे वा, आ कुत्र्या तोंडाच्या वांडाय तोंड्या, रानडुकरी ना, निघा बाहेर, निघा लवकर बाहेर आता निघा. पहिले तर त्या सावत्र पोरीले खाल्लं मायावाल्या, आ सख्या पोरीले खाल्लं, बली दिली हिने माया पोरीची, तांत्रिक जवळ पाहिलं वा बापा, हिचं नाव निघालं कर्नाटकीचं. माया पोरीले खाल्लं म्हणते बापा, वा माय माया पोरीले खाल्लं म्हणते बापा. देवा रामा, दुश्मनासोबत असं नाही हो बापा. करणी केली माया पोरीवर, खाल्लं म्हणते माया पोरीले. निंगो कुत्रे बाहेर, डुकरीने कर्नाट वानाचे ते कधीच भलं नाही वयत. निघ लवकर बाहेर निघ. अमाय काय झालं बापा? काय काय झालं म्हणता वा? आ माया पोरीले करणी करून माया पोरीची बली दिली तुला, बली द्याले. आ काय करता तू? माया पोरीले बली द्याले मी पाहिलं ब्राह्मणाजवळ. अवा तर माया पोरीले खाल्लं म्हणते बापा, कर्नाटक वानाची सुधारणा. याय पोरीले, याय पोरीचं मन बिघडवून टाकलं माया खिलाफ करणी करू करू. आल्या घुबडीना दोघीच्या दोघी बाहेर. हे लाईनी, हे कोमटी, कोमल लावणी इथं कर्नाटकी नाव ठेव, कर्नाटकी. माया जवळ खाल्ला माल पहिले. तिच्यासोबत तिच्यासोबत आता करणी करू लागली तिला कर्नाटक वानाच्या वा. अव आय सत्तर शिंगे शिनाल, आ स्वतः दीड दीड महिना तिकडे झगड्या करून राहून राहिली होती आरती सोबत आरतीच्या नवऱ्याच्या घरी. आ आ तेव्हा तुला वाटलं नाही का एकट्या पोरीला सोडून कसं जाऊ म्हणून? मले म्हणून राहिली करणी केली म्हणून पळाली ते पोरगी कोणत्या ढगड्यासोबत. आ शिन्नाल, तुला कसं वाटून राहिलं? साजरा आता घेणार माया अंगावर आणून टाकू राहिली करणी केली. अव तू कर्नाटक तोंडाची असन, तुझी माय असन, तुझे संस्कार कर्नाटकी असन, मले म्हणून राहिली तू वांडाय कुत्रे. आ लाज नाही वाटेल? रानडुकरीन म्हणून राहिली, घुबड म्हणून राहिली. शिन्नाल साजरी बोल ना, शिन्नाल शिन्नाल म्हणून मी झगड्या करायला गेलती का होती तेव्हा? आ ते पिंकी त्या मैत्रीणच्या पोरीसोबत, त्याच्यासोबत काही वाईट नाही झालं पाहिजे म्हणून गेली होती. तेवढ्या वेळात तुला माझ्या पोरीवर करणी करून माझ्या पोरीची बली दिली बाई. अहो तुला दिली, तुला दिली, तुला दिली. सर्व गाव ऐकून घ्या, हिनं माझ्या पोरीवर करणी केली, हिनं माझ्या पोरीला काढलं. हाव जाय, मला काही नाही करायला लागत, मी काही केलं नाही. आ सत्याचा मार्ग निवडतो मी, सत्याच्या मागे धावतो, त्याची जीत होत असते. पाय ना तू, नाही ते पोरगे 2-4 दिवसात एखादा पोरग घेऊन त्या घरी येणं, त्या डोक्षावर बसन तर तेव्हा तुला समजन पाहिजे तू. नाही ती पोरगी त्या डोक्षावर येऊन बसन तर लक्षात ठेवजो. हा करणी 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 तुला समजन पुरा देव दिसन तुला. आता कसं बोलणार आहे ते, कसं लोकायले हेकळ वाकळ बोलणार आहे, कसा नवरा करणार आहे ते नवरा असून सारं समजायला तुला. पाय ना तू, सारं पाण्यातच पाहा लागते तुला आता. आ आ शिन्नालदारीचे. हो हो हो, तू ना एखाद्या पोराच्या मागं लावून दिला असं म्हणून तुला माहित आहे पोरग घेऊन येन म्हणून. आ अवा तू पाय ना कशी आहे तर, तू अगदा कशी असाले. नवरा मती मंद बैल करून ठेवला सारा, बैल करून ठेवाले. मा नवऱ्यानं तर गुन्हाच केला होता म्हणून तर जैलात आहे बापा. तू त्या नवऱ्याला बैल करून ठेवला, घरी बसल्या बसल्या बैल करून ठेवाले. उठ म्हटलं का उठते, बस म्हटलं का बसते. आ आपले चाय सांगणं, आपले संस्कार सांगणं, स्वतःच तर नवरा असून 10 नवरे करत का तुझी पोरगे करणार नाही? तुझे संस्कार त्या पोरीच्या अंगावर पडले, त्या मायचे संस्कार तसेच असन ना, तसेच असाले. आ माय नवऱ्याला बैल करून ठेवला म्हणतो. माय नवरा अंगचाच तसा बैल आहे, बैल नाही आहे, शांत आहे पण हुशार आहे. स्वतःचा नवरा एवढा साजरा असून तर तुला जैलात घालून टाकला. गुन्हा त्यानं नाही केला, गुन्हा तुला केला आणि त्याच्यावर आणून पाडला. आम्हाला का माहित नाही काय? अवा पुढे जाऊन हे राजकारण पुरं उघडकीस आणतो आणि तुया एका एका गोष्टीचा हिसाब देतो ना, तुला एक एक गोष्ट भोगा लागन. आ लक्षात ठेवतो तू हे माझे शब्द. हो माय बाबाचे संस्कार नको सांगू. कर्नाटक वानाच्या अंगावर येऊ नाही देत तू. कर्नाटक कर्नाटकी, आ कर्नाटकी असाले पहिले तर तुम्ही ह्या समोरचीले खाल्लं तुया वाल्या. येते किती एवढी बैमान झाली, मायाच खाल्लं ना मलेच बैमान झाली. आता हे पहिले हिनं मले खालावं पाहिजे. सध्यापेक्षा कर्नाटकी हे आहे कोमल, तिनं पहिले मले खाल्लं, माया माल खाल्ला, आता त्या आईवर येऊन बसली. ते पाय ना तू, नाही तुला कंगाल रोडावर आणल्याशिवाय रायन ते तर नावाची कमला नाही. तू म्हणशील का हो बाई कमला तुझ्या बरोबर होतं. काय सांगून राहिली हो तू? तुले नवरा म्हणून कधी समजलाच नाही, कधी तुले पोरगी म्हणून कधी समजलाच नाही, कधी तुला त्यातलं कळतच नाही ना व. तुले संस्कार अन जे राहत असते ना, आ परिवार कायले म्हणते ते तुला समजतच नाही. तू बाई म्हणून कलंक आहे म्हटलं, कलंक. आ कलंक असाले तुले तर बाई म्हणून धर्तीवर जन्म देऊनच देवानं लय मोठं पाप केलाय. हाव सांगून राहिली मी तुले, काही कायचाच अर्थ कळत नाही. तू बाई म्हणून सांगून राहिली कलंक आहे म्हणून, दुसरं काय पाहिजे अजून? आ अव डायन आहे तू, राक्षसी नसल, राक्षसी मागच्या जन्मात राक्षसी नसन तू, राक्षसी नसाले. पण त्या नाकानं मला म्हणालेली हो तू आ का तुला माझ्या पोरीवर करणी केली, माझी पोरगी गायब झाली. आ तुला हे समजलं? दीड दीड महिना मी घराच्या बाहेर राहिली, माझी पोरगी कुठे जाईल मला माहित आहे काय? आ हे तुला समजायला पाहिजे. तुझ्यासारखी समजली का हो? त्यासारखी समजाले एवढाच होता तर घरी राहिली दीड महिना, काय गेली तिथं? काही काम होतं का तुझ्या मला? पैशाची लालची हवं, दोन पैसे कष्टानं कमवत जाय आणि चांगली ठसणीनं खात जाय. आ आ वांगले काम करू करू पैसा कमावतो ना आम्हाला शिकून राहिली तू इथं. आ पदर डोक्षाला खाली नाही जात म्हटलं माया वयान कर्नाटकी म्हणून राहिली मला. आ अहो ना तर इथं टिकली लावायचा सवाद नाही तुले ना, नवरा पचवाची सवाद नाही, सवाद नाही तुले तर. आ सासू काय नवरा काय समजते तरी काय हो तुले वा? लहान लेकरापेक्षा लहान लेकरू आहे तू तर. थांब ना बाई, थांब ना, पोलीस वाले सांगू त्या घरी थांब. जाय वा, कोणत्या धमकीले भेट नाही मी. आ पदऱ्या बायकोले भेणारी होय का मी? आत्ताय पाय मारला तर पुरा गाव हलवाची ताकद ठेवतो. गंगा म्हणते मला, गंगा आली कुठची ना कुठची मला शिकून राहिली. आ रंगारंगाच्या शिवाय देऊन राहिली इथं येऊन करनाकटी मरनाकटी. अहो ना तो लाजही नाही वाटत तिले का बा आपल्याशी आपली पोरगी गायब झाली आणि दुसऱ्याला कसं म्हणावं म्हणून. वा वा रे वा, बयाच आहे मग एवढी मोठी बाई, काही अक्कल नावाची चीज आहे का नाही? तर काय माहित बाई तिला दौरा पडते का काय पडते, जाऊन नुसतं भांडायला शिते कुत्र्यासारखी भुक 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 करत. बयाडच आहे एवढी मोठी बाई, बाई एवढी मोठी बाई बयाड साले. काही ढंग नाही माय ढंग असाले. आपण म्हणतो आपल्या तोंडातून बेकार बेकार शिवाय निघून जाते मित्र हो. आ माफ कर जा मले, आता माया का दिमाग खराब झाला का रे, शिवाच निघते ती त्या लायकीची आहे, तुम्हाला तर माहित आहे. जे मी शब्द वापरला तिले शी, त्या लायकीची आहेच ते. माफ कर तेवढ्या गोष्टीसाठी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. हा तुम्ही काय करता, एखाद्या दिवशी मार कमेंट करता नाही तर कमेंटच नाही करत बापा. हा मी नाव घेत जाईन आता, मला कमेंट करता तुम्ही आता. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. हा चला तर मग भेटूया उद्याच्या भागामध्ये. नमस्कार. हा good night, see you, sweet dream, take care.